आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी आलो होतो आमचं निधन असं एकच आहे वंचित बहुजन आघाडीचं की आता मोठ्या प्रमाणात जालना जिल्ह्यामध्ये अतिदृष्ट पाऊस झालेला आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचे शंभर टक्के ठिकाणी नुकसान राहिले पण राहिले सुद्धा तर शेतकऱ्याचे आता जे राहिलेले माला जे असतील तर त्या मालाचे पाणी भरण्यासाठी लोक शेतामध्ये जात असतात आणि या जे लईमी त्रास आहे शेतकऱ्याला त्या त्रासच्या विरोधामध्ये आम्ही जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आम्ही निवेदन देणार आहे की शेवट तास शेतकऱ्याला लाईट उपलब्ध करून द्यावा ग्रामीण भागामध्ये शहरा भागाचा आमदार खासदाराने प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे पण ग्रामीण भागाचा कोणी प्रश्न मांडत नाही आणि ग्रामीण भागामध्ये लाईटीचा एवढा त्रास आहे की लहान लेकर शेतकरी जे शेतीतले लोक आहेत शेतात पाणी भरायला जर गेले आठ तास लाईट असते शेतकऱ्याला आणि बाकीचा गॅप असतो तर ता आठ तासात मध्ये लाईट कमीत कमी वीस ते पंचवीस बार लाईट जाते शेतकऱ्याचे जे ग्रामीण भागाचे ग्रुप आहे त्या ग्रुपवर शेतकरी रात्र रात्र रा, भर रा झोपत रा, रा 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 नाही आली लाईट एक म्हणलं फीस आला की लगेच उठला शेतकरी की लेकरांगर उठून ते जातो अंधार पाहत नाही पाऊस नाही पाणी पाहत नाही इच्छुक पाहत नाही साप पाहत नाही म्हणजे त्याला आतापर्यंत या जिल्ह्यामध्ये आणि आता जिल्हा रुग्णालयामधून माहिती घेतलेली आहे की सर्वतीसुसर शेतकऱ्याला या ठिकाणा सर्प चावलेले आहे त्यापैकी चौदा शेतकरी या ठिकाणी मरण पावलेले आहे बाकीचे शेतकरी हे उपचार घेऊन घरी गेलेले दुण दुण आहेत आता मला सांगा हे जे महा इतर आहे आणि इथल्या जे जिल्हा प्रशासक आहे याचा सर्वप्रथम मोंची पोहोचण्याची निषेध करतो इथला आमदार खासदार कोणी त्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलत नाही शहरात भोवती अवती भोवती त्यांचं ध्यान आहे आम आमचं एवढंच म्हणणं आहे की बाबा इथल्या महावितरण कार्यालय ताबडतोब तुम्ही चोवीस तास चालू करा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही येणाऱ्या आठ दिवसामध्ये आपल्या कार्यालयामध्ये जे इथलं महावितरण कार्यालय आहे त्याच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या कॅबिन मध्ये आम्ही घुसून त्या ठिकाणावर सर्प सोडणार आहे आज आम्ही वंचित बहुजन आघाडीचं शिष्टमंडळ कलेक्टर साहेब निवेदन देण्यासाठी आलेलो आहे आधी तर अतिवृष्टी झालेली आहे त्या नव्वद टक्के शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे काही थोडंफार शेतकऱ्याचे काही आता ज्वारी जे आपले आ, जमीन वलवाव लागत्या पेरणी करायची तर त्याला लाईनची अत्यंत गरज आहे तर त्याच्यात पण एक एक तास लाईन येते एक एक तास लाईन जाती त्याच्यामुळं आम्ही ग्रामीण भागातले सर्व शेतकरी हैराण आहेत है। जर आम्हाला जर चोवीस तास लाईन जर नाही दिली ना आ, तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं एम एस सी बी कार्यालयामध्ये साथ सोडणार आहे कारण आम्ही आत्ताच आमच्या शिष्टमंडळाने ग्रामीण रुग्णालयामध्ये जाऊन माहिती घेतली तर सदुसठ लोकांना ग्रामीण भागात शेतकऱ्यांना सर्प चावलेले आहेत त्यापैकी चौदा लोक मृत्युमुखी झालेले आहेत म्हणून आम्ही वेळही निवेदन देतोय जर प्रशासनाने जर याच्याकडे जर लक्ष नाही दिलं तर याला प्रशासन जबाबदार राहणार आहे आणि यापुढे आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडीचे शिष्टमंडळ जाऊन आंदोलन करणार आहे आणि साप सोडणार आहे वंचित बहुजन आघाडी आघाडीचा मी तालुका अध्यक्ष जालना भानदास साळवे